नमस्कार, मी आर्या नारंगीकर आपलं स्वागत करीत आहे तुमच्या आमच्या नवीन शोमध्ये, ज्याचं नाव आहे चला तर थोडं हसूया. हसणे गरजेचं आहे कारण थोडं वेळ दुःख विसरता येतं. हसणे गरजेचं आहे कारण रुसलेल्यांना जवळ करता येतं. हसणे गरजेचं आहे कारण आरोग्य निरोगी ठेवता येते. म्हणून हसत राहा आणि आम्हाला त्याचं निमित्त ठरू द्या. आज आपण भेटणार आहोत आमच्या वकिलांना, ज्यांचा धंदा सध्या मंदावला आहे, कारण नवरे आणि बायका झालेले भांडण घरातल्या घरात मिटवतात, म्हणजे मॅटर हा वकिलांपर्यंत जातच नाही. मागच्या वर्षात एकही केस नाही. खुर्चीवर बसून माशा मारण्यापेक्षा ते खुर्चीत झोपणं पसंत करतात. पण महत्त्वाचं, नवरा बायकोमध्ये एकमेकांवर असलेला विश्वास जेव्हा डगमगू लागतो तेव्हा त्याचा तिसरी व्यक्ती कसा फायदा उचलते ते पहा. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर थोडं हसूया.
आत येऊ का साहेब? आत येऊ का साहेब? झोपलेत वाटतं.
आत येऊ का साहेब?
कोण आलंय?
बायकांचं तेवढं ऐकू येते वाटतं. नमस्कार साहेब, आत येऊ का?
तुम्हाला काय वाटतं?
आतमध्ये यावे.
अहो मग या ना. या या, बसा. नमस्कार वहिनी.
नमस्कार.
बोला, काय काम काढलं? नाही कसं आहे, शक्यतो माझ्याकडे येताना कुणी जोड्याने येत नाही ना.
काय नाही, सहज चाललो होतो, म्हटलं तुम्हाला भेटून जाऊया.
विनाशकाली विपरीत बुद्धी.
काय म्हणालात साहेब?
काही नाही हो, पण खरं सांगू का, मी तुम्हाला ओळखलं नाही हो.
मला वाटलंच ते की तुम्ही आम्हाला ओळखलं नाही म्हणून.
अहो खरंच सांगतो, मी तुम्हाला नाही ओळखलं. याआधी आपला काही संबंध आला होता का?
अहो मी सुशील, तुमचा अशील, आणि ही अशिला, आपले सुशीला माझी बायको.
तुमची माझ्याकडे केस होती? एक मिनिट हा, चेक करतो. सुशील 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 सुशील, नाव काय म्हणालात? सुशील सुशील. आयला इथे पण केस नाही आणि इथे पण केस नाही. सुशील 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 नाही हो, नाही, तुमची केस माझ्याकडे नाही.
आत्ता नाही हो, 10 वर्षापूर्वी आमच्या भांडणाची केस तुमच्याकडेच होती बघा.
अहो तुमच्यामुळे तर आम्ही एकत्र आलो होतो, आठवतं का?
आठवत तर नाही, पण आता हा आठवलं आठवलं, तुमच्यात भांडण झालं होतं.
अहो तुम्हीच तर आमच्यात समेट करून आणला आणि आता आमचा संसार सुखाचा चाललाय.
तेव्हापासून आम्ही कधी कधीच भांडलो नाही.
आता भांडा. बरं, मग आज कसं काय येणं केलं?
इथे एका मित्राकडे काम होतं, अचानक तुमच्या पाठीकडे लक्ष गेलं, म्हटलं भेटून जाऊया.
अजिबात भांडण झालंच नाही तेव्हापासून?
हो, अजिबात रागवत नाहीत ते माझ्यावर आता.
आणि ही देखील माझ्यावर अजिबात रागवत नाही.
अरे वा, छान छान छान. बरं, काम धंदा वगैरे?
सुक्या मेवाचा व्यापार करतो, महिन्याला 2.5-3 लाख घरात येतात. सगळं अगदी व्यवस्थित चाललंय.
अरे वा, छान छान छान. म्हणजे प्रयत्न करायला काहीच हरकत नाही.
काय म्हणालात?
काही नाही, म्हणजे एकंदरीत सगळं व्यवस्थित चाललंय बुवा असं.
अहो प्रेम उतू जाणं म्हणजे काय ते अनुभवते आम्ही. काय ग?
हो ना, तेव्हा कळत नव्हतं, पण आता कळायला लागलं. लहान सहान कारणावरून भांडणं योग्य नाही.
असं आहे का? बरं, मला सांगा, तुमच्या भांडणाचा मुद्दा काय होता? हाच ना की तुम्ही लाटण्यानं झुरळ मारलं आणि ह्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं, असंच ना?
अहो लाटण्याने झुरळ मारल्यावर मी कसं ऍडमिट होऊ?
अहो, झुरळ तुमच्या कपाळावर बसलं होतं ना?
नाही नाही, ते नाही, ते यांचा भाजीवाली सोबत लपड्याची केस.
हा, आठवलं आठवलं. काय हो, तुम्ही पण थोडं स्टँडर्ड मेंटेन करायचं ना. अहो, भाजीवाली सोबत लफडं कसं वाटतंय ते, कसं वाटतंय?
म्हणजे? अहो पण मी असं काही केलंच नव्हतं. हिचा गैरसमज होता तो, आणि तो गैरसमज तुम्ही दूर केलात.
मुद्दा सापडला. वहिनी, अहो मानलं पाहिजे तुम्हाला. अहो, एवढं सगळं होऊनही तुम्ही माघार घेतलीत, हॅट्स ऑफ. अहो, या युगात तुमच्यासारखी बायको मिळणं म्हणजे कठीणच.
काय करणार, संसार टिकवायचा होता ना.
काय चाललंय तुझं? अहो माघार तिने नाही घेतली, माघार मी घेतली. संसार मला टिकवायचा होता.
त्यानंतर ती तुम्हाला पुन्हा भेटलीच नाही ना?
कोण?
अहो ती भाजीवाली हो.
कशी भेटणार? तिचा आणि माझा काय संबंध?
मी ह्यांच्याबद्दल नाही बोलत आहे, पण वहिनी तुम्हाला हे पटतं का हो?
मला तर असं नाही वाटत, पण तुम्ही बोलता तर.
अगं काय चाललंय तुझं? मला सांग, मागच्या 10 वर्षात साधा संशय तरी आला माझ्यावर?
कसं आहे, दुधानं भाजलेला ताक देखील फुंकर मारून पितो. मी यांच्याबद्दल नाही म्हणत आहे, पण वहिनी तुम्हाला सांगतो, काही नवरे इतके हुशार असतात ना की ते भासूनच देत नाहीत.
ते तर आहेच म्हणा, आपण काय नवऱ्याच्या मागे 24 तास थोडीच असणार.
कशी बोलतेस तू? तुला तर माहित आहे, तिच्याकडून भाजी घेणं मी कधीच सोडून दिलंय. पुढे 1 किलोमीटर चालत जाऊन भाजी आणतो.
सध्या काय व्हॉट्सअपचा जमाना आहे. अहो रोज भेटायला पाहिजे असं थोडीच आहे. व्हिडिओ कॉल केला की आपला माणूस आपल्या समोर येतो. मी यांचं नाही सांगत तुम्हाला, आपण सध्या तसं चालू आहे ना.
रात्री 12-12 वाजेपर्यंत हा माणूस ऑनलाईन असतो.
हा माणूस अगं तुझा नवरा आहे ना मी. वकील साहेब, आमचा मित्रांचा एक ग्रुप आहे. रात्रीच आम्हाला वेळ मिळतो चॅटिंग करायला. दिवसा आम्ही सगळे बिझी असतो. अगं तू माझा मोबाईल चेक करत जा ना.
मी तुम्हाला यांच्याबद्दल सांगत नाही, पण काही नवरे असे असतात ना की आपल्याला आलेले मेसेज किंवा आपण पाठवलेले मेसेज, फोटो डिलीट मारतात आणि बायकोला असा कोरा कागद दाखवतात. तिला काय कळते?
हे वकिला, काय चाललंय तुझं? यांचं नाही यांचं नाही सांगून माझ्याच बद्दल सांगतो ना.
त्यांना कशाला ओरडता? ते खरं काय आहे तेच सांगतात.
अगं हो, पण ते माझ्या बाबतीत खोटं आहे ना.
म्हणजे म्हणजे एवढ्या वर्षांची माझी प्रॅक्टिस काहीच कामाची नाही. एवढी वर्ष लोकांची सेवा केली, लोकांचे संसार उभारले, लोकांना चांगला मार्ग दाखवला, सगळं मातीमोल. ठीक आहे, या या तुम्ही.
बघा, तुम्ही त्यांचं मन दुखावलं. किती निष्ठुर आहात तुम्ही.
अगं हो, पण त्यांनी माझं मन दुखावलं त्याचं काय?
माणसाची चिडचिड बरंच काही सांगून जाते. आज 20 वर्ष वकिली करतोय, थोडा थोडका अनुभव नाही. ठीक आहे, जा जा तुम्ही जा.
ठीक आहे, जातो आम्ही, चल ग.
नाही नाही वकील साहेब, सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय मी इथून जाणार नाही.
अगं कसला सोक्ष मोक्ष, काय बोलतेस तू?
मी काय म्हणतोय,
ए तू चुप ना रे, नाहीतर आता मुस्काटात देईन.
आईला माझ्याच घरात येऊन माझ्याच मुस्काटात.
तुम्ही त्यांना कशाला ओरडता? ते मोठे वकील आहेत ना?
हा कसला आलाय मोठा वकील? हा खोटा वकील. काम धंदा नाही म्हणून झोपा काढत होता आणि आता आपल्याला धंदा लावून हा स्वतः धंदा करायला बघतो.
मी म्हणतो कर नाही त्याला डर कशाला? हिम्मत असेल तर यांनी सांगावं ना की मी तिला पुन्हा भेटणार नाही म्हणून.
हा बोला, मी तिला पुन्हा भेटणार नाही.
का बोलू?
म्हणजे तुम्ही तिला पुन्हा भेटणार? मला माहित होतं हे असंच होणार.
सांभाळा सांभाळा. अहो वहिनी, मी आहे ना तुमच्या पाठीशी.
तू चुप ना रे, काय चाललंय? हे बघ, मी तिला कधी भेटलोच नाही तर मी का बोलू की मी तिला पुन्हा भेटणार नाही म्हणून?
भोळी बायको भेटली की नवरा असाच फायदा उचलतो. काही ना काही उलट सुलट वाक्य बोलायची आणि बायकोला गंडवायचं, दुसरं काय? मी म्हणतो एकदा बोलायला काही हरकतच नाही ना की मी तिला पुन्हा भेटणार नाही, विषय इथेच संपतो.
मीही तेच सांगते.
अगं सांगतो ऐक, तो विषयच नाही. माझ्या मनात तू एकटीच आहेस, दुसरी नाही कुणी.
नवरा असा बोलला की बायको वितळली म्हणून समजा.
असंच करतात नेहमी. अहो एकदा बोला ना, पुन्हा तिला भेटणार नाही म्हणून, विषय इथंच संपेल. बरोबर आहे ना वकील साहेब?
बरोबर आहे, 100% बरोबर आहे, पण ते नाही बोलणार ना.
हो, नाही बोलणार. उलट आता असे म्हणेल की मी तिला रोज भेटेल.
शेवटी मनातलं ओठांवर आलंच.
मला नाही राहायचं ह्या माणसाजवळ.
इथे तुमचं नाव लिहा आणि इथे सही करा, बाकीचं मी बघतो. आणि हो, येताना आधार कार्ड आणि पॅन कार्डची झेरॉक्स घेऊन या. आणि आणखीन एक महत्वाचं, उद्या येताना आपले ते लग्नाचं सर्टिफिकेट, आपलं ते सर्टिफिकेट ते घेऊन या. बस.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, मग मीही वकील करतो. आपली भेट आता कोर्टात.
त्या पुढल्या गल्लीत गेलात ना, तिथे कुलकर्णी वकील आहेत.
ये, मला माहित आहे, तू नको सांगू. ए, हो बाजूला.
हां, तर इथे नाव लिहा, इथे तुमची माहिती लिहा आणि इथे सही करा. आणि सांगितलंय तेच, पॅन कार्ड आणि आधार कार्डचे झेरॉक्स घेऊन या. हां, सही तिकडे सही करा. बस, हां, बाकीचं मी बघतो.
ठीक आहे साहेब, येते.
केस मिळाली. सत्यवान कुलकर्णी. एक कुलकर्णी, अरे केस मिळाली केस. हे बघ, तो सुशील तुझ्याकडे येईल बघ आता. अरे खूप समजावण्याचा प्रयत्न केला रे, पण नाही समजत त्याला, काय करणार? घटस्फोटाची रे. अरे ही नवरा बायको का भांडतात देव जाणो. खायचे प्यायचे दिवस तर नको ते उपद्व्याप करत बसतील. नाही रे, नको रे बाबा, घटस्फोट नाही. अरे नको ते पाप आपल्या डोक्यावर नको रे बाबा. अरे ते काम आपलं आहे का? हे बघ, सुक्या मेव्याचा त्याचा व्यापार आहे. थोडं तू खा, थोडं मी खातो. हा, आणि गोडी गुलाबीनं राहण्याचा त्याला आपण सल्ला द्यायचा, दुसरं काय? बरं ठेवू आता. हा चला ठेवतो.